नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या आपण शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस बाजारामधून जर म्हशी घ्यायचं असेल, ते पण एकदम टॉप क्वालिटीच्या आणि योग्य दरामध्ये, तर आमचे प्रवीण भाऊ यांच्याशी संपर्क साधून आपण खरेदी करू शकतात. मित्रांनो, हा बाजार शुक्रवारी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला मुरा जातीच्या म्हशी जास्त पाहायला भेटेल, भागड म्हशी पाहायला भेटेल मित्रांनो. लागण पण असतात, बाकी जनलेल्या पण असतात. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या योग्य दराच्या जर खरेदी करायची असेल तर आमचे प प्रवीण भाऊ यांच्याशी संपर्क साधून आत्ताच खरेदी करा मित्रांनो. जर तुम्हाला आडे दिवस यायचे असेल तर तुम्हाला ते गो गोट्यामधून खात्रीशीर खरेदी करून देतील. कोणत्याही शेतकऱ्यांना कशाचा प्रॉब्लेम येऊ देणार नाही मित्रांनो. अंगाची साडीची बोली करून आपल्याला त्या ठिकाणी खरेदी करून देतात, दुधाला चेक करून देतात मित्रांनो, आणि पूर्ण लागण म्हशी आपल्याला त्या ठिकाणी तपासून पण देतात. पूर्ण खात्रीशीर बाजार आहे. आणि प्रवीण भाऊ यांच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रवीण भाऊ यांच्या नावावर बरेच शेतकरी लांब लांबवरून येतात मित्रांनो, कारण त्यांचा व्यवहार एक नंबर आहे मार्केटमध्ये. त्यांचा व्यवहार छान आहे, खरेदी चांगली करतात. त्या बरेच लांब लांबचे शेतकरी बांधव त्यांच्या नावावर येतात त्या ठिकाणी. जर लांबचे शेतकरी राहिले तर शनी शिंगणापूरमध्ये त्यांना राहण्या खाण्याची सोय उपलब्ध असते मित्रांनो. आणि बाजार हा शुक्रवारी असतो. तुम्ही मध्ये आले जर तुम्हाला ते गोट्यामधून खरेदी करून देतील. आता लागण मशीनच्या किमती मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. आता लागण म्हशी जशी घेतली तशी तीन चार तीन तीन चार चार महिन्याच्या तुम्हाला कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी या किमतीमध्ये तुम्हाला लागण म्हशी भेटतील. जनलेल्या म्हशी मित्रांनो, जनलेल्या तुम्हाला चांगल्या दुधाच्या पाहिजे असेल तर तुम्हाला एक लाख पस्तीस चाळीस दीड लाखाच्या आसपास तुम्हाला एकदम खात्रीशीर म्हशी भेटेल मित्रांनो. म्हणजे जशी म्हैस असेल तशी किंमत असेल. म्हणजे एक सांगायचा दृष्टिकोन आहे माझावाला की त्या ठिकाणी सध्या रेंज अशी चालू आहेत. आता व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही क्वालिटी पण व्हिडिओमध्ये मशीनची एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. त्यांच्या दावणीला तुम्हाला नाही आवडल्या मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही दावणीला त्या तुम्हाला एकदम योग्य दरामध्ये खरेदी करून देतील, पावती बनवून देतील. शेतकरी बांधवांना कशाचीच अडचण येत नाही त्यांच्या नावावर आल्यानंतर. पाहू शकता आपण या ठिकाणी मशीनची क्वालिटी पण मित्रांनो. या ठिकाणी आता मुरा जातीच्या म्हशी उपलब्ध आहेत. घोडेगाव मार्केटमध्ये सहसा मुरा जाती जास्त असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाच्या म्हशी, चांगल्या दुधाच्या चौदा पंधरा लिटर दुधाच्या म्हशी मित्रांनो. या तुम्हाला चेक करून देतील, तपासून देतील लागण म्हशी. म्हणजे शेतकरी बांधव एवढे लांबून नावावर येतात तर मित्रांनो, म्हणजे शेतकरी बांधवांनी आपलं नाव काढायला पाहिजे असा व्यवहार आहे त्यांचा बाजारामध्ये, एक नंबर व्यवहार आहे. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी त्यांच्याकडे जातात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी मशीनची क्वालिटी पाहू शकता. मोठ्या मापाच्या म्हशी आहेत एकदम सुंदर. आणि बाजार शुक्रवारी असल्यामुळे मित्रांनो मध्ये मध्ये पण बरेच शेतकरी येतात, त्यांना फोन करतात की कोणाचं बाजाराच्या दिवशी नाही जमलं तर ते तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील. पूर्ण चेक करून वगैरे काही टेन्शन नाही. लागण जर म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला बाजारामध्ये यावं लागेल आणि बाहेर पण त्यांच्या गोट्यामध्ये पण लागण म्हशी पण असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आणि बाजारामध्ये खरेदी करताना पारखी लोकांना घेऊन जा. आणि तसं आपले प्रवीण दादा तर आहेतच, त्यांना पूर्ण म्हणजे एक्सपिरियन्स चांगला आहे म्हशींचा, म्हणजे कारण शेतकरी बांधवांना व्यवस्थितच म्हशी खरेदी करून देतात. कारण म्हशी आपण घरी घेऊन जातो, जर काही फॉल्टी निघाल्या म्हशी तर आपण कोणाला फोन करतो, मग आपण समोरच्या माणसाला फोन करतो. त्यांना माहिती आहे त्यांचा व्यवहार चांगला आहे, ते नाही सांगून देतील. मग तुम्हाला त्यांना जर आवडली नाही तर ते सांगतील की ही म्हैस तुम्ही खरेदी नका करा, ते तोंडावर सांगून देतात. कारण त्यांचा व्यवहार चांगला आहे, त्यांची एकच इच्छा आहे की कोणत्याही शेतकरी मित्राची फसवणूक नाही व्हायला पाहिजे. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी चांगली आहे. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव व्हिडिओ पाहून येतात बाजारामध्ये, त्यांना माहिती नसतो की बाजार कसा भरलेला आहे, बाजारामध्ये सध्या किमती काय चालू आहेत, ते फक्त व्हिडिओ पाहून येतात. आपल्यावर भरोसा असतो त्यांचावाला की भो समोरच्या व्यक्तीने व्हिडिओ बनवला आहे तर आपण म्हशी पाहिलेले आहेत, सध्या रेंज काय चालू आहेत भो, आता म्हणजे बाजार मंदीमध्ये आहेत का तेजीमध्ये आहेत, बाजार कसा भरतोय, बाजारामध्ये कशा कशा म्हशी येत आहेत, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो शेतकरी बांधवांना. तर पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. जर तुम्ही आता सध्या बाजार मस्त भरतायत, खूप छान बाजार भरतायत, पावसाळ्याचे बाजार आणि हिवाळ्याचे बाजार चांगले भरतात आणि म्हशी पण चांगले भेटतात मित्रांनो आपल्याला. तर जा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. म्हणजे हा व्हिडिओ पाहून त्यांच्या प्रवीण दादाकडे शेतकरी नक्की यायला पाहिजे, कारण व्यवहार चांगला आहे मित्रांनो, व्यवहार चांगला आहे. शेतकरी मित्रांची कोणतीच फसवणूक देत नाही, चांगल्या क्वालिटीची आपल्याला म्हशी खरेदी करून देतात ते. एक नंबर व्यवहार आहे. <clears throat> आणि बरेच शेतकरी त्यांच्या नावावर येतात, कारण समजा आता एक कोणत्याही शेतकऱ्याने जर म्हैस खरेदी केली, तो काय करतो, चार शेतकऱ्यांना सांगतो. कारण त्याला जर त्यांच्या समोरचा व्यवहार आवडला, म्हशीची क्वालिटी आवडली आणि चांगली म्हैस जर खरेदी करून दिली मित्रांनो, तर तो घरी गेल्यानंतर चार शेतकऱ्यांना सांगतो की वो प्रवीण भाऊकडे जा तुम्ही. म्हणून प्रवीण भाऊकडे बरेच शेतकरी येतात मित्रांनो खरेदीसाठी. चांगला व्यवहार आहे. व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला कमेंट यायला पाहिजे मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जय जवान जय किसान.
जवळ घे.